संकटावर मात करून त्यातून आपली सुटका करून घेण्यासाठी थोर महापुरुषांचे चरित्र कसे प्रेरणादायी ठरतात याचाच परामर्श घेणारी साईमा शब्दे सरांची एक आगळी वेगळी शब्द सह्याद्री वक्तृत्व स्पर्धा. आणि या स्पर्धेत मी Tejaswini Sawant विषय सादर करतेय छत्रपती शिवरायांची पन्हाळगडावरून सुटका. शिवरायांच्या हातून हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं अशी जिजाऊंची इच्छा होती आणि याच इच्छेप्रमाणे स्वराज्याच्या विजयाची घोडदौड चालू होती. परंतु हीच घोडदौड रोखण्यासाठी अफजल खान रूपी संकट स्वराज्यावर चालून आलं. परंतु या अफजल खानाच्या बलाढ्य शक्तीपेक्षा शिवरायांची युक्ती श्रेष्ठ ठरली आणि 10 नोव्हेंबर 1659 रोजी अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी गाडला गेला. अफजल खानाच्या वधानंतर शिवरायांनी लगेचच वेळ न वाया घालवता आदिलशहाच्या ताब्यातील अनेक गड किल्ले ताब्यात घेतले आणि 1 डिसेंबर 1659 रोजी मराठ्यांचा भगवा पन्हाळगडावर फडकवला. ही बातमी विजापूर दरबारी येऊन पोहोचली. विजापूरच्या आदिलशहाने शिवरायांचा बिमोड करण्यासाठी 60,000 सैन्यासह सिद्धी जोहार या स्वराज्यावर चालून जाण्यास सांगितलं. गुप्तहेरामार्फत ही माहिती महाराजांना कळाली. एवढ्या मोठ्या बलाढ्य सैन्याशी खुलेआम सामना करणं सोपं नाही. तेव्हा ते तात्काळ पन्हाळगडावरती आले, कारण पन्हाळगड हा बळकट किल्ला होता. पावसाळ्यात सिद्धी इथे तग धरू शकणार नाही याची खात्री शिवरायांना होती आणि म्हणून छत्रपती शिवराय पन्हाळगडावर आले. सिद्धीने पन्हाळगडाला वेढा दिला. जून महिना उजाडला, पावसाळा आला, पण सिद्धीने वेढा उठवला नाही. गनिमी हट्टाला पेटलेला, संख्येने जास्त आणि ताकदीनिशी उतरलेला. अहो, गडाबाहेर पडणे तर महाराजांना महत्वाचे होतेच, परंतु गडावरील अन्नसाठाही संपत चाललेला होता आणि त्याचबरोबर गडाबाहेरील संपर्कही तुटला होता. आणि या वेड्यात मुंगीलाही खाली जाता येणार नाही आणि वरही येता येणार नाही इतका कडक बंदोबस्त सिद्धी जोहारने केलेला होता. गडाबाहेर कसे पडायचे मनात विचारांचं वादळ सुरू असतानाच पन्हाळ्याच्या पायथ्याशी असणाऱ्या नेबापूरचे गुप्तहेर शिवा काशीद महाराजांजवळ आले. ते दिसायचेही राजासारखेच, चालायचे आणि बोलायचेही राजासारखेच. ते राजांना म्हणाले, महाराज तुम्ही सिद्धीला तहासाठी निरोप पाठवा. मी अगदी तुमच्यासारखाच दिसतो, हुबेहूब तुमच्यासारखाच. तुमची एक पालखी आणि पेहराव मला द्या, मी सिद्धीच्या भेटीला जातो, तुम्ही गडाबाहेर पडा. तेवढ्यात शिवराय म्हणाले, शिवा लाख म्हणत असाल की लाखांचा पोशिंदा जिवंत राहावा, पण तुम्हीच मला लाख मोलाचे मावळे आहात आणि उगाच दगा फटका झाला तर नाही, मुळीच नाही. तेव्हा शिवा काशीद म्हणाला, महाराज मला दगा फटका होणार नाहीच आणि जरी झाला तरी माझ्यासारखे असंख्य शिवा काशीद निर्माण होतील, परंतु या स्वराज्याला तुमची खरी गरज आहे. अहो, या शिवा काशीदचं हे आवेशपूर्ण बोलणं ऐकून महाराजांना गहिवरून आलं. शिवाला कोणी ओळखणार तर नाही ना? यासाठी शिवरायांनी एक योजना आखली. दुपारी गडावरील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा सत्कार शिवा काशीदच्या हस्ते केला आणि तेव्हा शिवा काशीदला कोणीच ओळखलं नाही. शिवरायांची खात्री पटली. शिवरायांनी शस्त्र नाही बुद्धीची अस्त्र चालवली आणि सिद्धीला तहाच्या वाटाघाटीसाठी निरोप पाठवला.
अहो, शिवा काशीदला शिवरायांचा पेहराव घालण्यास सुरुवात झाली. शिवरायांनी स्वतःच्या हाताने शिवा काशीदच्या कानामध्ये कमंडलू घातले आणि राजांना गहिवरून आलं, डोळ्यात पाणी आलं आणि ते पाणी पाहून शिवा काशीद म्हणाला, राजा राजा, तुमच्या डोळ्यात पाणी? तेव्हा महाराज म्हणाले, अरे शिवा, तुला माहितीये का तू कुठे जातोयस आणि पुढे काय होणार आहे? तेव्हा शिवा काशीद म्हणाला, त्यांनी अतिशय मार्मिक उत्तर दिलं. तो म्हणाला, महाराज, मला माहिती आहे की मी मरणाच्या खाईत जातोय. महाराज, मला माहिती आहे की मी मरणाच्या खाईत जातोय, पण मी जन्माला जरी शिवा काशीद म्हणून असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. अहो, 12 जुलै 1660चा दिवस उजाडला. शिवरायांनी दोन पालख्या तयार ठेवल्या. एका पालखीत शिवा काशीद तर दुसऱ्या पालखीत छत्रपती शिवाजी महाराज बसले. एक पालखी पन्हाळ्या गडावरून खाली सिद्धीच्या भेटीसाठी तर दुसरी पालखी विशालगडाकडे जाणार. हा बेत आखूनच पालख्या निघाल्या. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी विशालगडाकडे वाऱ्याच्या वेगाने चालली होती, तर इकडे पराक्रमी महाराजांचा सिद्धीने वेशीत येताच गौरव केला. अहो, महाराज गडाखाली आल्याची बातमी पहारेकरांना कळताच पहारेकरी आनंदाने नाचू लागले. पहारा ढिल्ला पडला आणि त्याच संधीचा फायदा घेऊन अवघ्या 600 मावळ्यासह शिवराय पन्हाळगडाहून सही सलाम निसटले. छत्रपती शिवरायांची पालखी वाऱ्याच्या वेगाने विशालगडाकडे चालली होती, तर धीम्या गतीने शिवा काशीदची पालखी गडाखाली येत होती. तेवढ्यात त्या पालखीतल्या शिवा काशीदला पाहून अफजल खानाचा मुलगा फजल खान याला संशय आला आणि तो विचारता झाला, क्या आप सचमुच शिवाजी महाराज हो? त्या उद्गारला शिवा काशीद, हा हा, मैं ही शिवाजी महाराज हूँ. तेवढ्यात फाजल खानने शिवा काशीदचा जिरेटोप मागे सारला. तिथे कुठलीही खून नव्हती. त्याचा संशय खरा ठरला. त्यांनी सिद्धी जोहरला शिवाजी महाराज नसल्याची खात्री पटवून दिली. तेवढ्यात सिद्धी जोहरची खात्री पटल्यावर त्यांनी शिवा काशीदला ठार मारलं. इतर सैन्यांनी शिवरायांचा पाठलाग केला. पुढे घोडखिंडीत घनघोर युद्ध झालं आणि बाजीप्रभूंच्या रक्ताने ती पावनखिंड झाली. अशा रीतीने 13 जुलै 1660 रोजी छत्रपती शिवाजी महाराज विशालगडावर सही सलाम पोहोचले. ना चिंता ना भीती, ना चिंता ना भीती, ज्यांच्या हृदयामध्ये सदैव राजे शिव छत्रपती, तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण. अशा निष्ठावंत ज्ञात अज्ञात मावळ्यांच्या बलिदानाचे स्मरण ठेवा, त्यांच्या जीवनचरित्र आचरणात आणा. मित्र हो, आपणही याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्माला आलेलो आहोत. त्यांच्याप्रमाणेच संयम ठेवा आणि संयमाने विचार करून प्रत्येक संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करा. या कोरोना महामारीच्या काळातून स्वतःची सुटका करून घ्या, एवढीच विनंती करते आणि तेच थांबते. मनपूर्वक धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.